मी काय करतेस?
अरे, आज मिक्स भाजी बनवते. बऱ्याच दिवसापासून माझ्या सुनबाई सांगतायत की काकी मिक्स भाजी दाखवा, मिक्स भाजी दाखवा, तर आज त्यांच्यासाठी मिक्स भाजी दाखवूया. नमस्कार मंडळी, आजूच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे फ्लावर आहे, तोंडली आहे, फरसबी, मटार, शिमला मिरची, बटाटा, गाजर आणि हा पनीर. आणि वाटणासाठी मी घेतलं आहे कांदा, कोथिंबिरी, टोमॅटो, हे आपलं लसूण आहे, आळा आहे, ही मिरची आणि हे बदाम, काजू. आपण गॅस चालू करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण त्या सगळ्या भाज्या आहेत ना, त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तेल टाकून घेते मी. फ्लावर, अशा भाज्या फ्राय करून घ्यायच्या. गाजर, फरसबी, तोंडली, तोंडली आणि शिमला मिरची एकत्र टाकते मी. बटाटा, बटाटा, हा शेवट पनीर. हे या वाटणाची ग्रेव्ही मी तुम्हाला आधी करून दाखवले की ही ग्रेव्ही घरात करून ठेवायची, म्हणजे कुठली भाजी आपल्याला घालता येते. तर मी ही तर ग्रेव्ही ह्याच्यातच भाजून घेणार आहे, ती मी दाखवलेली आहे तुम्हाला. कुकरमध्ये तेल टाकून घेते आणि ह्या भाजीला काही जास्त मसाले वगैरे लागत नाही, झटपट भाजी बनते ही. आवडीप्रमाणे तुम्ही खडे मसाले टाका. मी फक्त लवंग आणि दालचीन टाकले, एक कांदा घेतला कापून आणि एक टोमॅटो. ग्रेव्हीमध्ये आपलं सगळं आहे.
काय मम्मी? टोमॅटो, मग अशी आपण ही जी ग्रेव्ही केली ना, ही ग्रेव्ही आहे ती मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपले मसाले, हळद आहे, लाल तिखट आहे, किचन किंग मसाला आणि मॅगी मसाला थोडा. हा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाला टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा मसाला. आता हे बघा, तुम्हाला बघू शकता तेल सुटली व्यवस्थित. आता त्याच्यात मी भाज्या टाकते. पहिला मी मटार टाकते, ज्यांना फ्राय करायची काही गरज नसते. आणि ह्या आपण फ्राय केलेल्या सगळ्या भाज्या आहेत मिक्स, त्या टाकते. सगळी मिक्स करून घ्यायची भाजी. कलर बघा कसा आलाय तो, पाहिलंस कसं वाटतंय कलर बघ.
एक नंबर मस्त वाटतंय. हम्म.
आता याच्यात हा वाटणाचं पाणी टाकते मी थोडासा, जास्त पाणी नको. तुम्हाला जर पाहिजे असेल तर पाणी रसाभाजी करू शकता, पण मला हे जराशी थपथपीतच वाटते, आवडते. शक्यतो मी वाफेवरच हिला शिजवते. तर मी आता पाणी टाकते थोडं, मीठ चवीप्रमाणे. आता हिला मी एक शिट्टी घेणार आहे. एका शिट्टीत पटकन होते, शिजते भाजी. हा कुटलेला लवंग आहे आणि मला असं कुटलेला लवंग आवडतो टाकायला, त्याचा वास छान येतो, त्यामुळे मागून मी टाकते आणि त्याला एक शिट्टी घेते. बघू शकता आपली भाजी एक शिट्टी झाली आणि मला जशी पाहिजे तशी भाजी झाली. तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर जास्त वाटण टाकून पाणी टाकायचं, पण मला काही जास्त ग्रेव्ही नको आहे. कशी झाली?
एक नंबर झाले मम्मी. स्मेल पण बघ एकदम मस्त येते.
आता सर्व करते.
वरनं कोथिंबीर.
चला तर आता आपला हा मिक्स व्हेज भाजी आहे जी टेस्ट करूया आपण कशी रीती. तुम्ही पाहू शकता डाळ, भात, चपाती आणि ही मिक्स व्हेज. तसं चल ट्राय करूया आपण ही.
भाजी भाजी एक मिनिट. देते, देते, देते. भाजी का?
मी एक नंबर झाले भाजी. तर पाहू शकता चिकू आहे आपली, ती पण खाते भाजी.
पिलूला आवडली का बघ. गम आहे, <laughs> गरम आहे, गम आहे. नाही खा,
अरे मम्मी
उचल आणि खा, मस्त गरम नाही. न धन्य धन्य.
कशा आहे?
फुल कशा आहे?
कशा आहे? कशा आहे? कशा आहे?
कशा आहे?
कशा सांगितलं? मला वाटतं चिकूला खूप भाजी आवडली.
फुलं कसं आहे?
लात मारून पाडाल ना. आहे.
तिच्यावरच टाक.
साधा हाताने उचलताना हे उचलतो, हाताने उचलताना.
ही मिक्स भाजी खास माझ्या सुनबाईसाठी, दर्शना, ही तुझ्यासाठी, तुझ्या हट्टामुळे मी केलेली ही भाजी आहे. आणि आवडल्यास लाईक कर, शेअर कर आणि सबस्क्राईब करायला अजिबात तू विसरू नकोस. आणि तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आणि आतापर्यंत जसं साथ दिलं मला तसंच तुम्ही साथ द्या, हीच विनंती. आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडत असेल किंवा मला सांगावीशी वाटत असेल बनवायला तर तुम्ही नक्की सांगा, मी ती बनवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. आणि कमेंट तुम्ही नक्की करा आणि तुम्ही जे कमेंट करता ते मला खूप आवडतं. असेच कमेंट करत जा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.